लाईट बंद कर. तर पटापट मित्रांनो लाईव्हला या, लाईक करा, कमेंट करा. आज रविवार असल्यामुळं निवांत बसलोय. आज काय कुठंच गेलो नाही. झाला का रे अभ्यास?
हा.
किती वेळ? दहा मिनिटं तरी झाला का? जा पुस्तकीन बसव इड.
ते शब्द वाचला ना.
नाही नाही, वाचित बस. तर पटापट लाईक करा. मनोज बोरसे नमस्कार, नमस्कार. कशा आहात तुम्ही बोरसे सर? राम राम. मी आहे लसूण सोलीत आहे. काय काम लावलाय मॅडम ना, मग जरा लसूण सोलत म्हणला, भूक लागली जरा, त्याच्यामुळं मग लसूण सोलीत आहे. तुमचं जेवण वगैरे झालं का? हाय नमस्कार बोरसे सर, जेवण झालं का तुमचं? तर पटापट लाईक करा, कमेंट करा. काय बसलोय जरा निवांत. आज काही काही काम नव्हतं. नाही अजून नाही, आमचं नाही आता जे स्वयंपाक चालू आहे. आज लय उशीर झाला स्वयंपाकाला. रोज ह्या टायमाला जेवण होत आहे, पण मग आज रविवार आहे ना, त्याच्यामुळं मग स्वयंपाक उशीर आहे एकदम. तर पटापट लाईक करा, कमेंट करा. चॅनलला जर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. प्रदीप पिचड नमस्कार बाबा, नमस्कार. झालं का जेवण तुमचं प्रदीप सर? जेवण झालं का? मी आहे इकडे लसूण सोलीत आहे. काय लसूण सोलीत आहे, मॅडमना काम लावलंय जरा. Mahesh Gagare, can you please? घरीच, मी पण घरीच आहे.
I am coming for dinner. तर पटापट लाईक करा, कमेंट करा. चॅनलला जर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. अंकुश गारे, अंकुश गारे इंस्टाग्राम फॉलोअर्स. माझे म्हणजे इन्स्टाला नाही जास्त असंच टा टाकीत होय, येतात थोडे थोडे. अशोक पोटे, अं, Mahesh Gagare can get the bye.
Hi.
तर मी लसूण सोलित आहे, त्याच्यामुळं इकडं पण काय म्हणतोय, इकडून ये, इकडून ये.
हाय. हाय.
आणि अनुश्री आले जवळ, ती ये जवळ ये.
हाय.
हम्म. हम्म, बोल.
हाय.
थांब ना, तशी नाही. हं, बोल आता.
हाय.
हम्म, बस बस बस. तर अनुश्री सगळ्यांना हाय करीत आहे. अनुश्री आले, आयुष आले. आयुषला अभ्यास करायला सांगितलं होता, तो काय अभ्यास करीत नाही, येऊन मागं उभा राहतोय, बघत आहे. आणि जा आता बाई, जा जरा अभ्यास करीत बस जा.
Love.
Mahesh गोडे, राघव गायकर, हाय हाय, नमस्कार. पटापट लाईक करा, कमेंट करा. काही काही कमेंट मला येते नाही, माझ्या जरा नेटवर्कचा प्रॉब्लेमच आहे. प्रदीप पिचड, मी म्हणजे इकडे काम चालू आहे माझं. तर पटापट कमेंट करा, लाईक करा. अंकुश गारे, तर सर्वांचं जेवण झालं का? माझं नाही अजून, स्वयंपाकच चालू आहे. मॅडम भाकरी करीत आहे मस्तपैकी चुलीवर. धर. आता इकडं मस्तपैकी चूल पेटवले, भाकरी चालत मॅडमच्या मस्त गावठी पद्धतीत. Turn off the tail light. बंद कर. गॅस इकडं खालीच ठेवलाय, खाली बसून मस्त भाकरी करता येतात. कमेंट मला दिसते नाही, एक मिनटं. कोणी कमेंट करीत आहे का? कमेंटच येत नाही. पटापट लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का सर्वांचं? तर शिवरात्रीला कोण कोण कुठं जाणार आहे कमेंटमध्ये सांगा. मी शक्यतो जाईल कुठंतरी लांब जरा. मी कुठं कुठं जाणार आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
मला
त्या बाजूला, त्या बाजूला. तिकडं जा ना पुढं.
तर आम्ही नाही का आता काय प्रत्येक ठिकाणी गेलो आहे. अगस्तीला पण गेलो आहे, हरिश्चंद्रगडावर दोन तीन वर्ष सलग जात आहे. परत रतनगडला पण जायला आहे आणि टाकदला पण जायला आहे. आणि आता यावर्षी बघू
भीमाशंकर दादा.
भीमाशंकरला जाईल नाही तर भीमाशंकरला प्लॅनिंग चालाय जायचा. तर मग बघू आता भीमाशंकरला जातोय का कुठं दुसरीकडे जातोय. भीमाशंकर किंवा वज्रेश्वरीला जाणार आहे, दोनपैकी कुठंतरी एक ठिकाणी जाऊ. तर तुम्ही नक्कीच सांगा कुठं कुठं तुम्ही शिवरात्रीला जाणार आहात. पटापट लाईक करा, कमेंट करा.
तर जेवण झालं का सर्वांचं? कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. मोबाईल राहतातच धरले, मला कोणाचीच कमेंट येत नाही. कमेंट एकही दिसत नाही मला. तर पटापट चॅनलला लाईक करा, कमेंट करा.